प्रत्येक मराठी माणसाने बघायला पाहिजे असा हा व्हिडिओ आहे. तर स्पष्ट आणि परखड मत असं आहे छावा चित्रपटाबद्दल. एक चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला, ज्यामध्ये छत्रपती शंभूराजांची जी इतिहासातील माहिती आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. इतिहास उजागर करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. छावा चित्रपटाचं नाव आहे. विकी कौशल त्या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत आहे आणि हिरोईनच्या भूमिकेमध्ये नॅशनल क्रश समजणारी रश्मिका मंदाना आहे. तर बरेच व्हिडिओ या ट्रेलर्सवर आलेले आहेत की हा चित्रपट कुणी बघू नका, यामध्ये काही आक्षेपार्ह घटना घडलेल्या आहेत, दाखवण्यात आलेल्या आहेत, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. सर्वप्रथम यामध्ये दाखवलेलं आहे की छत्रपती संभाजीराजे हे लेझिम खेळताना दिसत आहेत, बरोबर. आता यामध्ये दाखवण्यात आलेल्याप्रमाणे लोकांनी ट्रोल करण्यास सुरुवात केलं की संभाजी महाराजांना डान्स करण्यात दाखवण्यात आलं, डान्स करताना, हे चुकीचं आहे. पण जिथपर्यंत ट्रेलरचा प्रश्न आहे, यामध्ये डान्स नसून लेझिम आहे आणि लेझिम महाराष्ट्रामधला एक नृत्य प्रकार आहे. हा जो नृत्य प्रकार आहे यामध्ये महाराष्ट्राची संस्कृती दाखवण्यात आली, बरोबर. मग इथपर्यंत तर चुकीचं काहीच नाही. दुसरी गोष्ट, या चित्रपटामध्ये भूमिकेत दाखवलेले जे काही कॅरेक्टर्स आहेत ते खूप छान कलाकार आहेत. मराठी दिग्दर्शकांनी डायरेक्ट केलेला हा मूवी आहे, इथेही काही दोष नाही. परंतु तरी पण काही व्हिडिओजमध्ये सोशल मीडियावर आता व्हायरल होत आहेत की या पिक्चरमध्ये काही चुकीच्या गोष्टी दाखवलेल्या आहे, संभाजी महाराजांना डान्स करण्यात दाखवलेलं आहे, हे चुकीचं आहे. त्यानंतर स्वराज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा आहे, हे जे वाक्य आहे याबद्दल बी ट्रोल करण्यात आलं. इथे हे वाक्य पाहिजे होतं की हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच स्त्रींची इच्छा. तर ठीक आहे, डायरेक्टरने त्यांच्या प्रकार दाखवण्याचा प्रयत्न केला, पण बघू नये याबद्दल चर्चा करण्यात आली. पण एकीकडे बघितलं तर मराठी संस्कृती, मराठी इतिहास, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना दाखवण्याचा प्रयत्न डायरेक्टरने केलेला आहे, त्यामुळे बघण्यास काही हरकत नाही. आपण हा पिक्चर बघायला पाहिजे. यावर तुमचं मत काय आहे तुम्ही देखील कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.